जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील मन्याड धरण पूर्ण भरल्याने त्यातून 15,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जात आहे. यावेळी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा मन्याड धरण प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. मन्याड धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये कालपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे मन्याड धरणाच्या पाण्याची पातळी वेगाने वाढत असून मन्याड धरणावरील असलेल्या माणिकपुंज प्रकल्पातून सुमारे 4 ते 5 हजार क्युसेक्स तसेच पाणलोट क्षेत्रामध्ये हातगाव लंपा, राजदेहरे लंपा, देश नाला, लोकल स्थानिक नाले, पांझर तलाव यांचा विसर्ग असे 15,000 क्युसेक्स विसर्ग पाणी मन्याड धरणात तसेच सांडव्यावरून नदीत मोठ्या प्रमाणात सुरू असून नदीकाठच्या गावांना यावेळी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोणत्याही प्रकारची जीवित वित्तीय हानी नुकसान होणार नाही याची ग्रामस्थांनी काळजी घ्यावी व नदीकाठी व धरणकाठी कोणी जाऊ नये असे आवाहन उपविभागीय अभियंता चाळीसगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे.